नमस्कार, मी राजेभाऊ मोगल. Sattakaranमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधी नव्हे अशा एका घटनेची चर्चा सुरू आहे. गल्ली ते दिल्ली एका हत्येची चर्चा सुरू आहे आणि त्या हत्येतील आरोपी कसे मोकाट फिरता आहेत, काही जण त्यातले अटक देखील केले आहेत, मात्र बाकीचे जे महत्त्वाचे जे आहेत ते कसे मोकाट फिरतात याची चर्चा आहे. प्रकरण आहे बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची झालेल्या हत्येचं. हत्या झाली, आज त्याचा दहावा झाला. विरोधक म्हणजे विरोधी पक्षाचे नेत्यांनी तर या याच्या संदर्भात आवाज उठवलाच, मात्र सत्ताधारी पक्षाच्या लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधींनी देखील या संदर्भातला आवाज उठवला, मात्र तरीही सरकारला या विषयाकडे लक्ष द्यायला आणि गांभीर्याने याला घ्यायला वेळ दिसत नाही, असंच एकंदरीत आत्तापर्यंतच्या एकूण दुर्लक्ष केल्याच्या याच्यावरून लक्षात येतं. सुरुवातीला घटना घडल्यानंतर संतोष देशमुख यांचे भाऊ पोलीस स्टेशनला गेले. त्यांनी पोलीस अधिकाऱ्यांना ही सगळी गोष्ट सांगितली की तुम्ही तातडीने लक्ष घाला, माझ्या भावाचं अपहरण झालं आहे आणि त्याच्या जीवाला धोका आहे. मात्र पोलिसांनी त्या ठिकाणी गांभीर्याने घेतलं नाही आहे, दुर्लक्ष केलं. त्या ठिकाणी जे संशयित आरोपी होते या घटनेतले त्यांना फोन देखील संतोष देशमुख यांच्या भावानी केले, मात्र त्यांनी काही उडवाउडीचे उत्तरं दिले वगैरे, लक्ष घातलं नाही. हे प्रकरण अत्यंत क्रूर पद्धतीनं घडलेलं आहे. खून अत्यंत वाईट पद्धतीनं झालेला आहे. खून, हत्या, त्या ठिकाणी संतोष देशमुख यांना तीन तास मारत होते असं भाजपच्याच आमदारांनी अख्ख्या महाराष्ट्राला सांगितलं. ते आमदार म्हणजे आष्टीचे भाजपचे आमदार सुरेश धस यांनी या प्रकरणातली ए टू झेड स्टोरी मुंबईपासून ते नागपूरच्या अधिवेशनापर्यंत ही सांगितली आणि पूर्ण महाराष्ट्राला ती माहिती झाली. त्याचबरोबर बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी देखील या प्रकरणात मोठा आवाज उठवला आणि बजरंग सोनवणे जे बीडचे खासदार आहेत त्यांनीही दिल्लीमध्ये या प्रकरणावर आवाज उठवला. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या कानावर देखील हे प्रकरण नुसतं असं घातलंच नाही तर तुम्ही तातडीने या प्रकरणात लक्ष घाला, आरोपी मोकाट फिरता कामा नये, त्यांना तातडीने अटक झाली पाहिजे अशा पद्धतीची मागणी केली. सध्या तर हिवाळी अधिवेशन चालू आहे, सर सरकार स्थापन झालं, मंत्र्यांचा शपथविधी झाला, हे सगळं होत असतानाही खाते वाटप झालेले नाही आहेत.
एवढं मोठं कांड झालेलं आहे आणि गृह खातं अजून कुठल्याही मंत्र्याकडे दिलं गेलं नाही आहे. मात्र कुठल्याही खातं वाटप जरी नाही तरीही महाराष्ट्रात घडलेल्या घटनांची जबाबदारी ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याची असती. अधिवेशनामध्ये रोज हाच विषय चर्चेला आहे, मात्र पाहिजे त्या पद्धतीनं त्या विषयाकडे लक्ष दिलं जात नाही. या प्रकरणात जो मूळ जो मोरक्या आहे त्याला अटक झाली पाहिजे अशी सातत्याने मागणी होती. मात्र मोरक्या हे मोकाट फिरत आहेत अशी सातत्याने चर्चा होते. सोशल मीडियावर देखील एकूणच याच प्रकरणाची चर्चा आहे. विरोधक देखील मागणी करतायत. केजच्या ज्या आमदार आहेत नमिता मुंदडा यांनी देखील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची देखील भेट घेऊन लक्ष घालण्याची मागणी केलेली आहे. सभागृहात त्यात देखील बोललेले आहेत. संदीप क्षीरसागर बोललेत. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी देखील सभागृह दणाणून सोडला आहे. जितेंद्र आव्हाड यांनी देखील त्या ठिकाणी आरोपीचे नावं घेतलेले आहेत. जे बीडचे जे मंत्री आहेत, बीडला दोन जणांना मंत्रिपद मिळालेले आहेत. एक आहेत धनंजय मुंडे आणि दुसरे आहेत पंकजाताई मुंडे. आणि धनंजय मुंडे यांच्या जवळचे जे वाल्मिक कराड आहेत तेच या प्रकरणात या एकंदरीत आरोपीच्या पाठीमागे आहेत असा आरोप केला जातोय आणि त्यांना देखील अटक करावी अशी मागणी केली जाते. खरं तर मंत्रिपदाच्या शपथेच्या अगोदरच छत्रपती संभाजीराजे यांनी देखील मस्साजोग या ठिकाणी भेट देऊन संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांचं सांत्वन केलं आणि धनंजय मुंडे हे अजित पवार गटाचे आमदार आहेत आणि आता त्यांनी शपथही घेतली आहे. त्यापूर्वी छत्रपती संभाजीराजेंनी देखील अजित पवारांकडे त्या ठिकाणी भेट देऊन एक मागणी केली होती की बाबा या प्रकरणाचा पूर्ण छडा लागेपर्यंत धनंजय मुंडे यांना तुम्ही मंत्री म्हणून घोषित करू नका. मात्र मंत्री म्हणून घोषितही झाली, घोषणाही झाली, शपथविधी देखील झालेला आहे. बीड जिल्ह्याच्या वाट्याला दोन मंत्रिपद सध्या तरी आलेले आहेत, ते एकाच घरात दिलेत, ही देखील एक वेगळ्या पद्धतीची चर्चा चालू आहे. मात्र या प्रकरणामध्ये त्या ठिकाणी भेटी देणं गरजेचं होतं. आता पालकमंत्री कोण होणार याच्या अनुषंगाने देखील चर्चा चालू आहे. मात्र मूळ विषय जो आहे संतोष देशमुख यांच्या हत्येचा, त्या विषयाला एक बगल देण्याचं काम चालू आहे का काय असाही देखील एक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. विरोधक नुसते विरोधकच प्रश्न उपस्थित करत नाहीयेत तर सत्ताधारी पक्षाचे आमदार देखील लावून धरत आहेत. आपण जर बघत असतो तर सुरेश धस यांनी हा विषय खूप लावून धरला आहे. मुंबईत सातत्याने बोलले, ते सभागृहातही खूप सातत्याने त्यांनी हा विषयात ए टू झेड जी मी बोललोय की ते स्टोरी सांगितली, कशी घटना नेमकी कशी घडली त्या संदर्भात देखील त्यांनी सांगितली. मात्र तरीही लक्ष दिले गेले नाही. आज दबाव येत असल्यामुळं सरकारवर चौथा आरोपी पकडलाय. अजूनही आरोपी मोकाट आहेत. आरोपीच्या मागं जे मूळ सूत्रधार आहेत ते देखील मोकाट आहेत. म्हणूनच की काय आता शरद पवार हे देखील आता या प्रकरणात उतरत आहेत आणि ते शनिवारी सकाळी मस्साजोग या ठिकाणी संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन करणार आहेत आणि यातील जे मूळ आरोपी आहेत, मेन सूत्रधार आहेत, त्यांना अटक झाली पाहिजे अशी देखील त्या ठिकाणी ते मागणी करणार आहेत, अशी माहिती खासदार बजरंग सोनवणे यांनी माध्यमांना दिलेली आहे. त्यामुळं शरद पवार यांनी उडी घेतल्याच्या नंतर हे प्रकरण नेमकं आता कुठल्या वळणावर जाईल हे बघणं तसं महत्त्वाचंच ठरणार आहे. पण शरद पवार येण्याच्या अगोदरच सरकार काय हालचाली करतं का, मूळ आरोपीपर्यंत जातं का, हे आता जास्त पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद.